Kolhapur आत परतीचा पाऊस जोरात झालाय. दरम्यान आज दुपारी अडीचच्या दरम्यान अचानक विजेचा कडकडाट झाला आणि मंगळवार पेठेतील अरुंधती अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर वीज कोसळली. त्यामध्ये अपार्टमेंटचा कठडा आणि टाकीची पाईप फुटून संपूर्ण इमारतीत पाणी पसरलं. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नाही.
परतीच्या पावसाला Kolhapur आत सुरुवात झाली आहे. दरम्यान आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील सणगर गल्लीतील अरुंधती अपार्टमेंटवर अचानक वीज कोसळली. त्यावेळी झालेल्या विजेच्या कडकडाटामुळे अपार्टमेंटमधील कुटुंबीय हादरले. वीज कोसळल्याचा आवाज आल्यानं पद्मश्री तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अपार्टमेंटमध्ये धाव घेतली. त्यावेळी त्यांना टेरेसच्या वरील भागात वीज पडल्याचं आणि विजेमुळे पाण्याच्या टाकीचा कठडा आणि पाणी पुरवठा करणारी पाईप तुटल्याचं दिसून आलं. त्यामुळे या टाकीतील पाणी टेरेसवर पसरून तिथून अपार्टमेंटमध्ये पसरलं. दरम्यान टिंबर मार्केट फायर स्टेशनला माहिती मिळाल्यावर स्टेशन ऑफिसर कांता बांदेकर, प्रभारी स्थानक अधिकारी जयवंत खोत, फायरमन पुंडलिक माने, श्रीधर चाचे, सौरभ पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या अपार्टमेंटला अर्थिंग नसल्यानं ही वीज अपार्टमेंटवर कोसळल्याची शक्यता स्टेशन ऑफिसर्सनी व्यक्त केली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.